नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार एक अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आणलेली मित्रांनो. बघा, बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट्स केले त्या मित्रांनो, वर्धा वगैरे जिल्ह्याची जाहिराती वगैरे, त्यानुसार मी तुमच्यासाठी जाहिरात आणली मित्रांनो. बघू शकता, हरराम बुध आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कला, रामनगर, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. बघा मित्रांनो, वर्ध्याची जाहिरात आहे अशी 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो, अल्पसंख्याक. बघा, वरील विद्यालयात खालील पद भरण्याकरिता योग्य पात्रताधारक उमेदवारांनी खालील नमूद तारखेत व वेळेवर स्वतःच्या खर्चाने शाळेचे कार्यालय, हरिरामनगर, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा या ठिकाणी मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहावे मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. त्या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचे मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघू शकता, शिक्षण सेवक पदवीधर 6 ते 8साठी मित्रांनो, 6 ते 8साठी. तर या ठिकाणी पदाची संख्या फक्त मित्रांनो एकच दिलेली आहे. या ठिकाणी पात्रता अर्हता दिलेलं आहे बघा, BA B.Ed दिलेलं आहे आणि माध्यम मित्रांनो तुमचं मराठी लागतं मित्रांनो. त्यानंतर बघा, पद आरक्षण हे मित्रांनो खुल्या वर्गासाठी आहे आणि वेतन श्रेणी जे मानधन राहील मित्रांनो ते शासनाचे नियमानुसार राहतील मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तारीखसुद्धा दिली आहे 18 सप्टेंबर. या ठिकाणी तुम्हाला 12 9 वाजता 12 ते 3 वाजेपर्यंत तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. त्यानंतर बघा, या ठिकाणी टीपसुद्धा देईल तुम्हाला. वर्ग बघा 6 ते 8 पदाकरिता TET उत्तीर्ण उमेदवारास नियुक्ती करण्यात येईल. बघा मित्रांनो, 6 ते 8 म्हटलं मित्रांनो तुम्हाला TET compulsory लागणार मित्रांनो. TETचा जर तुमच्याकडे सेकंड पेपर तुम्ही पास असाल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी बघा, या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता मित्रांनो आणि अधिक इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो त्या ठिकाणी. बघा नेक्स्ट आहे मित्रांनो, धामणगाव जाहिरात आहे मित्रांनो. बघा, Dhamangaon education society, Dhamangaon railway स्टेशनद्वारा संचालित मित्रांनो. हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो. सेठ फत्तेलाल बघा, लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची जाहिरात मित्रांनो. या ठिकाणी बघा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. या ठिकाणी पिनकोड नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे, 444709 मित्रांनो. बघा, काही खालील काही शिक्षण सेवकाचे काही पदे भरायचे मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी दिलेलं आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक आहे मित्रांनो, पदाची संख्या 1 आहे. यासाठी विषय व इयत्ता दिलेली बघू शकता. इंग्रजी प्लस मराठी तुम्हाला सब्जेक्ट पाहिजे मित्रांनो तुमचे आणि 11वी 12वीसाठी पात्र असू शकता मित्रांनो तुम्ही. त्यानंतर बघा, या ठिकाणी शिक्षण पात्रतासुद्धा दिलेली बघू शकता. MA B.Ed लागतं मित्रांनो, हे तुम्हाला कंपल्सरी माहिती. MA B.Ed इंग्रजी आणि मराठी सब्जेक्टनुसार मित्रांनो. त्यानंतर बघा, खुल्या वर्गासाठी जागा आहे आणि तुमचे जे वेतन आहे शासनाच्या नियमानुसार राहतील. त्यानंतर बघा, नेक्स्ट उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची मित्रांनो पदसंख्या 1 आहे. विषय बघा मराठी 11वी 12वीसाठी मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी बघा, MA Marathi द्वितीय श्रेणी B.Ed पाहिजे मित्रांनो. MAसाठी तुम्हाला अनिवार्य आहे. खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो आणि शासन नियमानुसार तुमचं मानधन राहतील. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, उच्च माध्यमिकसाठी मित्रांनो पदाची संख्या 1 आहे. विषय गणित आहे मित्रांनो. 11वी 12वीसाठी MSc math लागतं मित्रांनो आणि B.Ed आणि MAसाठी अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी दिलेलं आहे खुल्या वर्गासाठी जागा आहे आणि मानधन शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे माध्यमिक शिक्षण सेवकाच्या मित्रांनो पदाची संख्या 1 आहे. विषय संस्कृत आहे 9वी 10वीसाठी. या ठिकाणी तुम्हाला BA B.Ed लागतं मित्रांनो संस्कृत विषयासह. खुल्या वर्गासाठी जागा आहे, शासनाच्या नियमानुसार तुमचं मानधन राहतील मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट आहे प्राथमिक शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. विषय बघा सर्व विषयासाठी मित्रांनो. त्याच्यानंतर पात्रतासुद्धा तुम्हाला दिली HSC D.Ed D.T.Ed. तुम्हाला TET किंवा CTET paper हे अनिवार्य आहे आणि MAसाठी सुद्धा अनिवार्य आहे मित्रांनो. खुल्या वर्गासाठी जागा आहे. तुमचं मानधन शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट पण बघू शकता, वर्ग 5वीसाठी मित्रांनो सर्व शिक्षक HSC D.Ed लागतं मित्रांनो. विज्ञान बघा, तुमचं जे असणार आहे मित्रांनो ते तुमचं शिक्षण विज्ञान शाखेमधलं पाहिजे मित्रांनो. TET किंवा CTET तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. खुल्या वर्गासाठी जागा आहे. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहतील.
त्याच्यानंतर बघा, ग्रंथपालची सुद्धा एक जागा आहे मित्रांनो. कोणत्याही शाखेचा पदवीधर व Bachelor of Librarian Science, MLib किंवा BLib असेल तर मित्रांनो चालेल मित्रांनो. खुल्या वर्गासाठी जागा आहे. शासनाच्या नियमानुसार तुम्हाला मानधन राहतील. तर बघा मित्रांनो, जे प्राथमिक शिक्षणासाठी दिले तर याच्या पूर्ण तुम्हाला जे मुलाखतीची तारीख आहे ही 19 सप्टेंबरची तारीख आहे मित्रांनो. बघू शकता, शुक्रवारी बरोबर तुम्हाला 3 वाजता हजर राहायचं मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला माध्यमिकची आणि उच्च माध्यमिकची सुद्धा दिले, बघू शकता. आता माध्यमिकची तारीखसुद्धा या ठिकाणी दिली बघा, 19 तारखेला पण तुम्हाला 2 वाजता हजर राहायचं मित्रांनो माध्यमिकची तारीख. त्यानंतर उच्च माध्यमिकची सुद्धा तारीख दिलेली आहे 19 तारखेला 12 वाजता. बघा मित्रांनो, 19 तारखेलाच तुमचा इंटरव्ह्यू मित्रांनो, तर फक्त तुम्हाला काय वेळ दिलेली आहे. उच्च माध्यमिक 12 वाजता, माध्यमिक 2 वाजता आणि प्राथमिक शिक्षक हे तुम्हाला राहतील मित्रांनो 3 वाजता. संस्था ही हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळं बघा या ठिकाणी नियमाच्या अधीन राहून काही पदे भरायची मित्रांनो, बघू शकता. मान्य सर्व पदांचा नियुक्ती मान्य शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती, मान्य शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहतील. वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार राहतील, वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहतील. प्रत्येक इच्छुक व पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी विनंती अर्ज व मूळ प्रमाणपत्र व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. या ठिकाणी दिले रामचंद्र भागचंद्र बघा संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे स्टेशन बघा, जिल्हा अमरावती. या ठिकाणी तुम्हाला नोंदणीकरिता दिलेल्या वेळेच्या 1 तास अगोदर उपस्थित राहायचं मित्रांनो. जी वेळ दिलेली मित्रांनो त्या वेळेच्या 1 तास अगोदर येऊन तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे मित्रांनो. चांगली अपॉर्च्युनिटी नक्कीच मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो, कारण की मित्रांनो अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, नेक्स्ट आहे पंचशील विद्यालय बाराबोडी बघा, चंद्रपूर जिल्हा द्वारा संचालित आहे मित्रांनो. बौद्ध धर्मीय अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे मित्रांनो. त्यानंतर बघा तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया या ठिकाणी मित्रांनो बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे शिक्षण सेवकाचं पद आहे 5 वर्गासाठी. HSC, D.Ed, CTET किंवा TET तुम्हाला पास होणं अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे, माध्यम मराठी आहे, अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित आहे. वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार राहतील. या ठिकाणी तुम्हाला मानधन श्रेणीसुद्धा दिलेलं आहे, बघू शकता. 16,000 हे मानधन आहे. शिक्षण सेवक संपल्यानंतर जे शासकीय नियमानुसार जे वेतन राहील ते. कार्यभार बघा 100% पटाच्या ठिकाणी पदाचा तपशील दिलेला आहे, बघू शकता पूर्ण वेळ. त्याच्यानंतर आरक्षण बघा, धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळं आरक्षण लागू नाही, त्याच्यामुळं चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा या ठिकाणी मुलाखतीसाठी तुम्हाला दिलेलं आहे पात्र व इच्छुक उमेदवारांनी रविवारी दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी तुम्हाला ठीक 1 वाजता शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह मूळ प्रतीसह पंचशील एज्युकेशन सोसायटी, हुतात्मा स्मारकजवळ, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्षात हजर राहायचं मित्रांनो. एक नक्कीच एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही कॉल बी करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, 100% अशा नोंदणी शाळा आहे मित्रांनो. Sarda education society, Sarda education society, Anjangaon Surji द्वारा संचलित आहे मित्रांनो. गणिताजी बघा सारडा मराठी सेमी इंग्रजी माध्यमिक शाळा आहे मित्रांनो. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे. शाळेत खालील काही पद भरायचे मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी शिक्षण सेवकाचं पद दिलेलं आहे बघा. शिक्षण सेवक या ठिकाणी दिलेलं आहे बघा. शैक्षणिक पात्रता HSC, व्यावसायिक पात्रता या ठिकाणी दिले D.Ed आणि TET उत्तीर्ण, म्हणजे HSC तुम्हाला D.Ed लागतं आणि TETसुद्धा उत्तीर्ण लागते. पदसंख्या 1 आहे खुल्या वर्गासाठी मित्रांनो. वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी बघा 16 सप्टेंबर मंगळवार रोजी ठीक तुम्हाला 11 वाजता स्वखर्चाने स्वलिखित अर्जासह तसेच मूळ कागदपत्रासह व प्रमाणपत्राच्या छायांकित प्रतीसह श्री गणेशदास सारडा मराठी व सेमी इंग्रजी माध्यमिक बघा प्राथमिक शाळा, दयापूर रोड, अंजनगाव सुर्जी, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. पिनकोडसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. मुलाखतीसाठी तुम्हाला हजर राहायचं. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करून माहिती विचारू शकता मित्रांनो. नेक्स्ट हे बघू शकता, रत्नदीप शिक्षण संस्था गोंदिया बघा या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. डायरेक्ट मेन बघू आपण मित्रांनो. बघा शिक्षण सेवकाचं पद 1 आहे मित्रांनो. HSC, D.Ed, TET तुम्हाला पेपर अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा 100% शांत शाळा आहे. मानधन तुम्हाला 16,000 राहतील मित्रांनो आणि वयोमर्यादासुद्धा 18च्या पुढे आहे मित्रांनो आणि शासकीय नियमानुसार राहतील. पदाचं रिक्त होण्याचं कारणसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, सेवानिवृत्तीमुळं. इच्छुक व पात्र उमेदवारांनी बघा शाळेचे कार्यालय दिनांक 11 सप्टेंबर रोजी गुरुवार सकाळी 11 ते 4 दरम्यान मूळ प्रमाणपत्रासह तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. इथं स्थळ संस्थेचे कार्यालय दिले, त्रिवेणी वरिष्ठ प्राथमिक शाळा, संविधान चौक, श्रीनगर वाड, गोंदिया या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला बघू शकता. या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा साधू शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, बार्शी टाकळी, जिल्हा अकोल्याची जाहिरात आहे मित्रांनो. गुलाम नबी आझाद कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय मित्रांनो बघू शकता. या ठिकाणी बघा अंशतः अनुदानित अनुदानित असे पद आहे मित्रांनो. एकूण तासिका तत्वावरती भरायचे मित्रांनो. बघा तासिका तत्वाचे मित्रांनो. त्याच्यानंतर पदाची संख्या 1 1 आहे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. जर तुमच्याकडे मित्रांनो ही जर पात्रता असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता मित्रांनो तासिका तत्वावरती. आता याच्यामध्ये मित्रांनो बघू शकता की बघा, 15 सप्टेंबरला तुमची मुलाखत होईल मित्रांनो, 11:30 ते 2 वाजेपर्यंत. त्याच्यामुळे जर मित्रांनो तुमच्याकडे जर तुम्ही जर तासिका तत्वावरती काम करण्यास जर इच्छुक असेल मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी भेट द्या आणि मुलाखत देऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. नक्कीच तुमच्यासाठी मी नवीन जाहिराती आणण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंट्स करा मित्रांनो, की तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची जाहिरात लागते मित्रांनो, तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन मित्रांनो. धन्यवाद.